नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण उभे आहोत उमरखेड तालुक्यातील चातारी येथील ग्रामपंचायत समोर आणि चातारी ग्रामपंचायतच्या भोंगळ कारभाराच्या विरोधात चातारी ग्रामस्थांच्या हितासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका संघटक आशिष हमन हे बेमुदत आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
मी आशिष अशोकराव हमन, प्रहार तालुका संघटक. प्रहार तालुका संघटक. आज मला या काही कारणास्तव मी इथे चातारी ग्रामपंचायतच्या ठिकाणी आमरण उपोषण करत आहे. कारण मी काही माझ्या काम म्हणजे माझे विषय असे होते की त्रस्त विषय होते की गावातील या ग्रामपंचायतच्या भोंगळ कारभाराचा मला विरोध होता. त्या संदर्भामध्ये मी काही रस्त्याची मागणी केली असता वेळेस ग्रामपंचायत समितीला केली आणि ग्रामपंचायतला सुद्धा केली. माझ्याकडे कुठल्याही मागणीचा किंवा मला त्याचा सरपंचाचा आणि वरच्या बी अधिकाऱ्याचा मला कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. कारण हे कसं आहे की बा कुठल्याही अधिकाऱ्यावर कुठली वचक राहील नाही. त्यामुळे मला कसं आहे या उपोषणाला बसण्याची वेळ आली आहे. अधिकाऱ्याने माझी एकच विनंती आहे, माझी हे कमीत कमी 2 ते 3 दिवसामध्ये माझ्या हे मागण्या पूर्ण कराव्या, तर म्हणजे माझे काम चालू करावे, तरच मी हे उपोषण माघार घेईन, अन्यथा याचे वेगवेगळे पर्याय होते, परिणाम होते.
चातारी या गावामध्ये कालपासून आशिष प्रहार जनशक्ती पक्षाचे संघटक आशिष हमन हे उपोषणाला बसले आहे ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये आणि कार्यालयाचेच कामं घेऊन किंवा गावाचे कामं घेऊन छोटे छोटे कामं आता जे पेंडिंग पडलेले कामं आहेत ते कामं घेऊन उपोषणाची वेळ याय नाही पाहिजे होती या चातारी गावावर, पण उपोषणाची वेळ आली. त्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, नाले साफसफाईचा प्रश्न आहे, ते वॉटर प्लांट आहे ते अजून त्याचं ओपनिंग झालेलं नाही. अशा छोट्या छोट्या कारणासाठी ते उपोषण करत आहे. त्यामुळं या कर्मचाऱ्याने किंवा शासकीय अधिकाऱ्याने याची दखल घेऊन हे उपोषण लवकरात लवकर सोडवावं किंवा नाही सुटल्यास त्याचे तीव्र आंदोलन करण्यात येईल असं मी प्रहारचे विधानसभा प्रमुख बंडू हमन.
चातारी या गावातील भोंगळ कारभारामुळे आमचे तालुका संघटक आशिष भाऊ हमन यांना आमरण उपोषणाची वेळ आलेली आहे आणि त्या आमरण उपोषणासाठी आम्ही सर्व गावातील प्रतिष्ठित मंडळी व तसेच तरुण युवा वर्ग या उपोषणाला आमचा भरपूर प्रतिसाद आहे. आणि जे काय घरकुलापासून वंचित राहिलेले लोक आहेत, भोई समाज, धनगर समाज, वंजारी समाज आणि इतरत्र कोणताही समाज असो, यांना सर्वांना न्याय मिळावा ही अशी मी मनापासून ग्रामपंचायतला विनंती करतो.